सुनीलजी शिंदे, शहापूर शहराच्या माजी नगराध्यक्ष रजनीताई शिंदे, राजेशजी डोंगरे, दिलीपजी भोपतराव, कमलताई भोयर, श्यामजी चौधरी, गौतमजी गोंडे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याला
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की
पुष्पहार अर्पण करून यथोचित सन्मान या ठिकाणी होत आहे. संदीपजी शिंदे, आपण सर्व तमाम शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
भवानी, भवानी.
मुजरा. आज शहापूर शिवजयंती उत्सव समितीतर्फे जी मालवणमध्ये घटना घडलेली आहे त्याबद्दल मी पहिले निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर जी काय मंडळी शिवजयंती उत्सव समिती आणि शिवभक्त सर्व जमा झाले, त्यांच्या भावना आपण ऐकलेल्याच असतील. आज शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने जो जाहीर निषेध करतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरती जो पुतळा कोसळला त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा भ्रष्टाचार दिसून आलेला आहे आणि हा भ्रष्टाचार दिसून आलेला असताना पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, त्यांचे नारायण राणे असतील किंवा अजून काही काही नेते आहेत, देवेंद्र फडणवीस असतील किंवा केसरकर असतील, यांनी त्या माणसाला दोष देण्यापेक्षा त्यांची बाजू मांडलेली आहे. म्हणजे भ्रष्टाचाराला आळा घालायचा सोडून या लोकांनी त्याची बाजू मांडायला लागलेली आहे. आणि यांना ठीक आहे, तुम्ही रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करता, पुलात केलाय, बऱ्याच गोष्टी कुठं ना कुठं भ्रष्टाचार यांचा चालू दे या शासनाचा, परंतु छत्रपती शिवाजी महाराज जे आपले आराध्य दैवत आहे त्यांच्या पुतळ्यात पण जर कधी तुम्ही भ्रष्टाचार करत असाल तर यांच्यासारखे नालायक कोण नाही. कारण जेव्हा तो पुतळा बघितला टीव्ही मध्ये तर अक्षरशः त्याचे तुकडे झालेले होते, त्याच्यामध्ये तो लोखंड अख्खा गंजलेला होता. म्हणजे जे औरंगजेबाला जमला नाही ते या महाराष्ट्र सरकारने करून दाखवले, त्यांचे तुकडे तुकडे, आणि ते बघून एवढा जीव जळत होतो. तर मला वाटते आता एकनाथ शिंदे साहेबांची कामं बघताना असं वाटत होतं का हा माणूस खरंच काहीतरी महाराष्ट्राचा विकास करेल, परंतु तो किंवा जे इतर अजून मेंढेगड शिंदेगड जे काही असतील एवढे लाचार झालेत नरेंद्र मोदीच्या ह्याच्यासाठी तर त्यांचे पाय चाटायचे बाकी राहिलेले ती लोक. कारण जर तुमचं शिवाजी महाराज जे आपले दैवत आहेत ज्याच्यावरती तुम्ही जगता, त्याच्या नावावरती तुम्ही राजकारण करता, त्या माणसं म्हणजे त्या पुतळ्याची जर विटंबना होत असते तरी तुम्हाला जर कधी मोदी प्रेम उफाळून येत असेल तर तुमच्या आगे मी तर सांगतो तुम्हाला, तुम्ही मराठा जातीला कलंक आहात जे कोणी आहेत. कारण नारायण राणे तर मला वाटतं ह्यो मराठा आहे का नाही हे समजत नाही. आणि जिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुतळा तुटलाय तिथं तू समोरचे जे लोक निषेध व्यक्त करायला येत आहे त्यांना बोलतो मी चिरीमिरी काम नाही करत, मी करतो ते एकदाच करतो. आणि मग तुझ्यात एवढी दम आहे ना तर ज्यांनी तो पुतळा बांधला आणि तो तोडला गेला त्याचे हातपाय तोडला तर तुला आम्ही मानू शकतो. तुम्ही उठ सूट त्या मोदीच्या लाचारी करण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीवर गेले. शिंदे साहेबांकडून तरी अपेक्षा नव्हती. मी या वतीने या निषेध व्यक्त करतो, या वतीने शिंदे साहेबांना एकच आवाहन करतो तर साहेब आपली मराठ्यांची लाज राखा आणि कुठेतरी इमानदारीमध्ये तुम्ही या महाराष्ट्र सरकार तुम्हाला जर नसेल काम करता येत तर तो सरकार सोडून द्या. कारण तुम्हाला जेव्हा बघताना आम्ही चांगली कामं करताना बघितले, पण एवढे लाचार होऊन त्या मोदीच्या खाली राहून काही उपयोग नाही. मग मी तर अजितदादाचा आभार मानतो का तो पक्षात राहून पण त्यांनी तेरा कोटी महाराष्ट्रातील जनतेचे माफी मागितली. असे जर तुम्हाला हे केला तर नक्कीच महाराष्ट्राची जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. परंतु लाचारी जर अशीच करत राहाल तुम्ही तर या महाराष्ट्राचा पूर्ण सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी माझ्या महाराष्ट्राच्या आणि शहापूर तालुक्याच्या वतीने आणि शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने या महाराष्ट्र सरकारचा निषेध व्यक्त करतो. आणि ज्यांनी कोणी हे काम केलेले असेल, जर सरकारला थोडी तरी लाज असेल तर त्यांनी या सर्व याची चौकशी करावी आणि जेवढे त्याच्यामध्ये हात मागले असतील त्या सर्व दोषींना कडक कारवाई करावी का जेणेकरून परत अशा प्रकारे ही घटना घडू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. गेल्या पाच सहा दिवसापूर्वी एक दुःखद घटना मालवण येथे झाली. तुमचं आमचं सर्वांचंच नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानातील जनतेचे मनामनातील शिवरायांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण येथे आठ महिन्यापूर्वीच केलेला होता आणि त्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं होतं. त्या पुतळ्याचा त्या ठिकाणी पडला आणि मीडियावर आम्ही जेव्हा फोटो बघितले तेव्हा तुम्हा आम्हा सर्व शिवप्रेमींच्या मनामध्ये असं वाटायला लागलंय की ते फोटो पण बघणे शक्य नव्हतं. अशा पद्धतीची त्या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याची आपण जे हाल बघितल्यानंतर खरोखर वाटायला लागलं की हे सरकार आहे का भ्रष्टाचारी सरकार आहे का काय आहे. कारण आठ महिन्यापूर्वी केलेली जी वास्तू आहे ती पडते, करोडो रुपये खर्च केले जातात आणि ज्या कोणाला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्याचा नक्कीच त्या ठिकाणी काय म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे की तो त्यामध्ये माहीर होता का. कारण या ठिकाणी या शिवस्मारकशी संबंधित या ठिकाणी असलेले सुनील शिंदे अध्यक्ष असताना आणि मी देखील त्या कमिटीवर असताना आम्ही प्रथमतः एक छत्री या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, या मेघडंबरीच्या अगोदर छत्री होती, ती बनवण्यासाठी आम्ही जवळजवळ मुंबईपासून जवळजवळ दहा ते पंधरा ठिकाणी गेलेलो होतो. का तर ती छत्री योग्य रीतीने झाली पाहिजे आणि ती सुस्थितीत राहिली पाहिजे. जवळजवळ वीस वर्ष पंचवीस वर्ष ती सुस्थितीत राहिली. म्हणजे एक छोटं काम असेल ते देखील आपण योग्य रीतीने करतो आणि या ठिकाणी एवढं मोठं काम जे होतं ते नक्कीच तो कॉन्ट्रॅक्टर त्या धर्तीचा होता का नाही याची शासनाने चौकशी केली पाहिजे. कारण आणि हा निषेध नुसता निषेध काढून करून उपयोग नाहीये, तर आपण या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांच्या मनामध्ये असलेल्या महाराजांच्या प्रेमापोटी सर्व जनतेने, कारण आज जर या ठिकाणी आम्ही शिवजयंती उत्सव समितीच्या बॅनर खाली आलेलो असतो तरी मी जनतेला आवाहन करतोय की या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वांनी हा प्रश्न एकदम संवेदनशील असल्यामुळे आपण एकत्र आलो पाहिजे आणि आपण या ठिकाणी सरकारला जाब विचारला पाहिजे की जेणेकरून पुन्हा या अशी दुर्घटना घडू नये. या ठिकाणी मी या आमच्या मनसे महाराष्ट्र निर्माण सेना आणि शिवजयंती उत्सव समितीच्या तर्फे या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या मालवण सिंधुदुर्ग या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे या घटनेचा आपण सर्व जाहीर निषेध करतो. अशा प्रकारचं कुठलंही राजकारण न करताना परंतु येणाऱ्या भावी काळामध्ये अशा प्रकारचे नेत्यांचे, महात्मांचे, क्रांतिकारकांचे जे काही आपण प्रतिमा पुतळे वगैरे लावतो यामध्ये कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही आणि कोणत्या प्रकारचं गैरकाम होणार नाही याची चपराक बसण्यासाठी खरं तर आपण या ठिकाणी निषेध मोर्चा या ठिकाणी करतोय. शहापूर शिवजयंती उत्सव तर्फे आपण या ठिकाणी जाहीर निषेध करूया. शहापूर तालुका आदिवासी महादेव कोळी समाज संस्था तसेच छत्रपती शिक्षण संस्था आसनगाव याकडून या घटनेचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांना मानाचा मुजरा. पाच सहा दिवसांपूर्वी मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर महाराजांचा जो पुतळा कोसळला त्याला राज्य सरकारच जबाबदार आहे. आणि राज्य सरकार आता असं बोलतंय की ह्या गोष्टीचं तुम्ही राजकारण करू नका. काय राजकारण करायचं नाही? आमच्या मराठी माणसाच्या अस्मितेला धक्का लागलेला आहे आणि त्यासाठी आम्ही राजकारण करायची नाही. हीच घटना जर तुमच्या बाबतीत घडली असती, तुम्ही सत्तेत नसता आणि घडली असती तर तुम्ही राजकारण केलं नसतं का? हा हाच जाब मला राज्य सरकारला विचारायचा आहे. आणि आमच्या शिवजयंती उत्सव समिती शहापूर तालुक्यातर्फे मी या घटनेचा जाहीर निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण वेगवेगळे निषेध आंदोलनं, वेगवेगळे मोर्चे, वेगवेगळ्या विषयावर आपण काढलेले आहेत. पण आज शोकांतिका अशी की मराठी माणसाची की ज्यांच्या नावाने भाषणं सुरू होतात, ज्यांच्या नावाने आंदोलनं सुरू होतात, त्या राजा शिवाजी छत्रपतीच्या पुतळ्यांच्या दुरावस्थेबद्दल, म्हणजे दुरावस्था अशी झाली की तो चार महिन्यातच कोसळला. ज्यांनी तो बनवला तो कॉन्ट्रॅक्टरही वेगळा, पण जे जबाबदार अधिकारी आहेत जे आता दुसऱ्यावर ढकलतात की बाबा नौदलाचा तो नौदलावाल्यांनी बनवला, पण नौदल कोणाचं आहे? केंद्र सरकारचंच आहे ना. संरक्षण खातं कोणाचं आहे? केंद्र सरकारचंच आहे ना. आणि केंद्र सरकारचं राज्य सरकार इथं आपल्या डोक्यावर बसलेलं आहे. आता शिवाजी महाराजांचा पुतळा जसा कोसळला तसा महाराष्ट्रातली ही सत्ता आपल्याला कोसळवायची आणि ती कोसळल्याशिवाय राहणार नाही. कारण लोकांच्या मनामनात हा राग असा निर्माण झालेला आहे की शिवाजी महाराजांचं नाव बोलायचं प्रत्येक कोणता तो समाजाचा असो, जातीचा असो, धर्माचा असो, तो प्रत्येक आपला मान आणि पूर्ण सन्मान आपला शिवाजी महाराजांच्या बद्दल असतो. आणि ती आपली अस्मिता या या आहेत भ्रष्टाचारी, म्हणजे जिथं कुठं पैसा घायचा तर महाराजांच्या पुतळ्याच्या मध्ये त्यांनी पैसा घाला. अवघं कोळ सत्तावीस वर्षाचा तो आपटे, जयराम आपटे, तो कॉन्ट्रॅक्टर कोणाचा तर श्रीकांत शिंदे यांचा खास मित्र, म्हणजे हे नाईट फ्रेंड, नाईट फ्रेंडला त्यांनी दिलं आणि त्या नाईट फ्रेंडनी आपल्या शिवाजी छत्रपती महाराजांच्या पुतळ्याची अशी अशा प्रकारे त्यांनी उभारणी केली की तिथं काही म्हणजे तंत्रज्ञ नाही, शासकीय अधिकारी नाही आणि कोणताही पुढारी. आता बघा, काल आम्ही कालपासून बघतोय की या सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रिया जर बघितल्या ना तर साला जाऊन त्याच्या मुसकटात मारावे असं वाटतं की आपला टीव्ही फोडावा असं आपल्याला इतका संताप अनावर होतो. परंतु यांच्या प्रतिक्रिया असा की आपला जो राज्याचा मुख्यमंत्री आहे एकनाथजी शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब स्वतः मराठा समाजाचे आहेत आणि ते सांगतात की वाऱ्या वेगवान वारे वाहत होते. अरे बापरे, तो एकनाथ शिंदे कुठं आणि आमचा शहापूरचा संतोष शिंदे कुठं? अरे संतोष शिंदेचे जरी तुम्ही आदर्श आणि विचाराने आंदोलन केले असतील ना तरी पण तुम्हाला समजलं की शिव छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत. हे सत्तांध आणि मतांध झालेले आहेत. तर जसा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तसा या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अगोदरच आपण त्यांचं हे महाभीतीचं महाभ्रष्टाचारी सरकार आपल्याला कोसळून टाकत आहे अशी मी सगळ्यांच्या आदराची विनंती करतो. आणि परत एकदा केंद्र आणि राज्य सरकारचा दोघांचा निषेध आणि धिक्कार करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आज जे मालवणमध्ये घडलंय, चार सहा महिन्यातच महाराजांचे पुतळा जो आहे तुटून पडला, तुकडे तुकडे झाले. याच्या आधी एकोणीसशे तेहतीस मध्ये लोकमान्य टिळकांचा पुतळा गिरगाव येथे उभारण्यात आला, तो अद्याप कायम आहे. पण या मला शब्द सुचत नाही, भावनावर झालं मला ते पुतळाचं
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, तुम्हा आम्हा सर्वांची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवण येथील राजकोट गडावरील जो पुतळा होता, जो आठ महिन्यापूर्वी उभारला होता, तो पुतळा अक्षरशः कोलमोडून पडला आणि त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज आपण आपल्या सर्वांचे लाडके संतोषजी शिंदे साहेब, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जाहीर निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की प्रत्येक गोष्टीला एक आयुष्यमान असतं. प्रत्येक वास्तूला आपण घर बांधलं, एखादा पुतळा उभारला, एखादी इमारत बांधली तर प्रत्येक गोष्टीला शासनाच्या नियमाप्रमाणे एक आयुष्य असतं. परंतु या भ्रष्टाचारी सरकारने त्यांच्याच बगल बच्चांना हे काम देऊन कल्याण येथील एका शिल्पकाराला सत्तावीस वर्षाच्या, ज्याप्रमाणे आपलं सुरोके साहेबांनी सांगितलं की सत्तावीस वर्षाच्या एका तरुणाला ज्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही, केवळ त्याला एक राजकीय ओळख असतं म्हणून त्याला ते काम दिलं आणि तो पुतळा केवळ आठ महिन्यातच कोसळला. मी अशा सरकारचा आणि या ज्या शिल्पकाराला किंवा जे जबाबदार यंत्रणा आहे त्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध नोंदवतो.
आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण येथे कोसळला, त्या निमित्ताने मी आगरी सेना शहापूर तालुका वतीने जाहीर निषेध करत आहे.
या सर्वांनी असे असे छत्रपती शिवाजी महाराज की, महाराष्ट्र शासनाचा,
जय भवानी,
महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.